हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. Aarogya-Ruchi Kitchen-Katta या परिवारामध्ये आपले स्वागत आहे. घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या चक्क्यापासून आम्रखंड बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी मी म्हशीचे 1 लिटर दूध घेतले आहे, ते फुल क्रीम मिल्क आहे. त्यासाठी पातेलं घेतले, पातेल्यात थोडंसं पाणी थोडंसं किंचित ठेवायचं, म्हणजे दूध लागणार नाही त्याला. आता आपण दुधाची एक एक पातेल्यात घेतलेली आहे दूध आपण ओतून, आणि हे दूध आपण आता गॅसवर, बारीक गॅसवर तापवायला ठेवणार आहोत. पण त्या दुधावरती आपल्याला साय यायला नको आहे, तर त्यासाठी ते सारखं सारखं ढवळत राहणार आहोत आपण. त्यामुळे आपल्याला साधारणतः दूध गरम होत असताना वारंवार तिथे थांबवूनच तिथे आपल्याला हलवावं लागणार आहे ते. यासाठी मी माझ्याकडे आहे त्या ह्याने असं हलवती आहे. मला त्याच्यावरती साय येऊन द्यायची नाही आहे, म्हणून मी वारंवार ते हलवणार आहे. हलवल्यामुळे काय होणार आहे की आपल्या दुधावर साय येणार नाही आहे. ओके, आता हे आपलं दूध गरम झालं आणि 2-3 तास छान गार झालेलं आहे. आणि ते मी बोट घालून पाहिलं तर नॉर्मल, खूप गरम पण नव्हतं, अशा स्थितीत ते आलेलं आहे दूध. आणि आता हे दही घेतलं आहे मी 2 चमचे मुरवणाला लावण्यासाठी, ते मी छान फेटून घेते आहे. हे 2-2.5 चमचे जे दही आहे ते बघा फेटल्यावरती ते किती त्याची कन्सिस्टन्सी किती छान स्मूथ झालेली आहे, एकदम क्रीमी झालेली आहे. कधीही दही लावताना पातेले पहिल्यांदा आपण आपलं जे मुरवणाचं दही आहे त्याने पूर्णपणे ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे दही आपलं खूप छान लागतं आणि लवकर लागण्यास मदत होते आणि खूप चांगल्या प्रकारे लागतं. त्यामुळे मी पहिल्यांदा हे दही लावून हे पातेलं ग्रीस करूयात असं म्हणूयात, ग्रीसच म्हणूयात. मला आत्ता तरी काही दुसरा शब्द त्याला सुचत नाही आहे, तुम्हाला सुचला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आता हे आपण जे भांडं ग्रीस करून घेतलं आहे यामध्ये हे आपण गरम केलेलं 1 लिटर जे दूध आहे म्हशीचं फुल क्रीम ते घालतो आहे. ओके, आता या दुधामध्ये आपण 2 चमचे दही, 2 ते 2.5 चमचे जवळजवळ ते दही आहे मुरवणासाठी लावतो आहे. म्हणजे आपण हे दहीच लावतो आहोत. दुधापासून आपण जे दही लावण्याची जी पद्धत आहे आपली पारंपरिक, त्या पद्धतीने आपण हे दही लावलं. आता साधारण मी हे रात्रीच्या वेळी करायला घेतलं, आता 10 वाजता. आता मी हे मुरवणाला लावते आहे आणि आता हे छान हलवून आता मी हलवायचं आणि आपल्याला हे आता उद्या सकाळपर्यंत असंच झाकून ठेवायचं आहे. आता हे मी सकाळी काढणार आहे. आता मी हे सकाळी काढलेलं आहे, तर बघा आपलं दही छान आपण पाहू शकता तयार झालेलं आहे. आणि आता हे दह्यापासून दही जे आहे ते आपण एका कापडात बांधून ठेवणार आहोत त्याचा चक्का बनवण्यासाठी. तर चला तर आता त्याची प्रोसेस आपण सुरू करूयात. त्यासाठी मी एक भांडं घेतलं, त्याच्यावरती आपली जी चाळण आहे ती ठेवलेली आहे पुरण वाटण्याची. त्याच्यावरती आता एक कापड घेतलं आहे, कॉटन किंवा नायलॉन असं चालेल, सुती कापड घ्यावं म्हणजे शक्यतो, आणि शक्यतो पांढरं कापड घ्यावं, म्हणजे दुसऱ्या रंगीत कापडाचा कसा असतो रंग लागू शकतो आपल्या चक्क्याला, यासाठी मी पांढरंच कापड घेतलेलं आहे. तर आपण बघू शकता की अगदी पूर्ण दही निघालेलं आहे त्या भांड्याचं, भांडं अगदी स्वच्छ झालेलं आहे, त्याला हे झालेलं नाही, फारसं दही चिकटलेलं नाही आहे. ओके, तर आता आपण हे आपलं जे दही लागलेलं आहे आपण पाहू शकता खूप छान पद्धतीने लागलेलं आहे. पण ह्या दह्यामध्ये जे पाणी असतं, एक्स्ट्रा वॉटर जे आहे ते आपण काढण्यासाठी ह्याला ह्या कापडामध्ये बांधणार आहोत. तर आता पाहू शकता आपण ह्याचे असे चारी बाजूनी आपण त्याचे पदर गोळा केलेले आहेत आणि जेवढं शक्य आहे आपल्याला तेवढं आपण त्याला त्याच्यातनं पाणी काढणार आहोत. आपण पाहू शकता त्यातनं पहा, आता मी त्याला अशी गाठ मारून अशी घट्टपणे पिळलेलं आहे, हे बघा तरी, आणि वरनं प्रेस करते, पाहताय आपण त्यातनं किती पाणी बाहेर पडतं आहे. हे बघा एवढं पाणी निघालं त्यापासून आणि अजूनही त्यामध्ये पाणी आहे, त्यामुळे मी असं हे बांधून ठेवलं आहे एका टॅपला माझ्या ओट्यावर जो आहे त्याला. आता हे उद्या सकाळी काढायचं आपण. आणि त्याला बाजूने मी एक प्लॅस्टिकची पिशवी बांधली की जेणेकरून त्याच्यावरती चिलटं बसू नये, त्यातनं जे पाणी पडेल ते त्या कॅरी बॅगमध्ये गोळा होईल. हे बघा आपण पाहू शकता मी सकाळी त्याचा जो चक्का झालेला आहे तयार, सॉरी संध्याकाळी जो त्याचा चक्का झालेला आहे तयार तो मी काढलेला आहे. आपण काल रात्री दही लावलं होतं, सकाळी त्या चक्का म्हणून बांधलं आणि आज संध्याकाळी मी त्याचा चक्का तयार झालेला आपण पाहू शकता. साधारण 8 तासानंतर हे अशा पद्धतीचा आपला चक्का तयार होतो. तो मी पुरणाच्या चाळणीमध्ये चांगला घोटून घेते आहे. आपण पाहू शकता अगदी 4 ते 5 मिनिटाची ही प्रक्रिया झाली आहे, कारण आपला जवळजवळ तो चक्का जो आहे 1 लिटरचा तो जवळजवळ 175 ते 200 ग्रॅम भरला. त्यासाठी ही साखर मी चक्का मोजून घेतला तर तो एक वाटीभर होता, ही फुलवाटी, त्यासाठी मी त्याला एक वाटीला कमी अशी साखर घेतलेली आहे. आणि आपण आम्रखंड करणार आहोत, त्यासाठी मी हापूसचा एक आंबा घेतलेला आहे. आपण पाहू शकता खूप सुंदर रंग आहे त्याचा, हे बघा खूप छान, आणि तो त्याचा पल्पी आहे, त्याचे असे काप करून घेते मी. आणि आपण आम्रखंड करणार आहोत, त्यासाठी मी कुठलाही आर्टिफिशियल रंग वापरलेला नाही आहे इथे. हा आंब्यामुळे जो रंग येणार आहे तोच आपल्या आम्रखंडाला असणार आहे. म्हणजे हा पूर्णपणे आपण आता ही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घेतली आहे, ती पिठी साखर करून घेतली आधी, आणि त्यानंतर त्यामध्ये आंब्याचे ते काप घालून पुन्हा एकदा मिक्सरला ग्राइंड केलं.
मगाशी दाखवलेली साखर पहिल्यांदा मी मिक्सरमध्ये काढली आणि त्यानंतर त्यामध्ये आंब्याचे काप घालून दोन्हीचंही मिश्रण करून घेऊन त्यात आपल्या चक्क्यामध्ये घालते आणि ते पुन्हा घोटते. बघा, आपण पाहिलं का आता मी बऱ्याच वेळ ते घोटल्यानंतर त्यातल्या गुठळ्या सगळ्या मोडल्यात आणि त्याची कन्सिस्टन्सी बघा किती छान झालेली आहे, अगदी विकतच्या आम्रखंडासारखी, आणि त्याला एक छान चकाकी पण आलेली आहे. आता ह्याच्यावरती मी वेलची पावडर घालते आहे आणि त्यावरती आपण जायफळ पण घालणार आहोत. ह्या दोन्हीचा स्वाद खूप छान येतो, जायफळ आणि वेलची पावडरचा. त्यामुळे मी आता ह्याच्यावरती जायफळ किसते आहे आपल्या आवडीप्रमाणे. मी आत्ता वरनं फक्त गार्निशिंगसाठी ठेवणार आहे आणि घेताना नंतर सगळं मिक्स करून सर्व करताना मी वाटीत वगैरे ते छान मिक्स करून द्यायचं आहे. आत्ता ते दिसावं छान म्हणून मी फक्त वरच्यावर घालते आहे. त्यावरती ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स घालू शकता, केशरसुद्धा घालू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घातलेलं नाही आहे. हे बघा, हे आपलं छान सुंदर अगदी विकतसारखं आम्रखंड आणि प्युअर आम्रखंड, अगदी कुठलाही आर्टिफिशियल रंग न वापरता तयार झालेला आहे. आपण नक्की बनवून बघा आणि आपल्याला हे आवडलं असेल आपल्या
तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.